आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात हिंदूंच्या विरोधात वोट जिहाद आणि लव्ह जिहादचं कारस्थान रचला जात असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. हिंदूंच्या विरोधात कारस्थान असल्याचा दावा करण्यात येतोय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं आहे.
एक लाखापेक्षा जास्त तक्रारी आहेत, एक लाखापेक्षा जास्त, की ज्या ठिकाणी हिंदू समाजातल्या मुलींना फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेऊन लग्न केलं. एखाद्या ठिकाणी दोन धर्मातल्या लोकांचं लग्न झालं, त्याला कोणाचा नकार असण्याचं कारण नाही आहे, पण यातल्या बहुतांश केसेसमध्ये खोटी आयडेंटिटी सांगायची, खोटं बोलून फसवायचं आणि लग्नानंतर दोन तीन मुलं झाले की सोडून द्यायचं आणि मग पुन्हा नवीन लग्न करायचं.
दरम्यान हिंदूंच्या विरोधात वोट जिहाद आणि लव्ह जिहादचं कारस्थान रचला जात असल्याचं यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावा केलेला आहे.